एखाद्या ऑफिसचं जर उद्घाटन म्हटलं राजीव, काय धनान डीजे गिजे शिशा गिशा राहतात, पण परतवाडा शहरातील सुप्रसिद्ध निलय कन्सल्टन्सी वाडेगावकर त्याशिवाय शिवारीच बिल्डिंग आज याच्या ऑफिसचं उद्घाटन आहे. विशेष म्हणजे बच्चूभाऊ याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील, पण उद्घाटनाचा कॉन्सेप्ट जर तुम्ही पाहिला तर इकडच्या बाजूनं रक्तदान करून राहिले ना दोस्त मंडळी, तर जे जे यायचे वाडेगावकर बंधूचे की याचे सारे जे मित्रमंडळी आहेत आज रक्तदानातून याच्या कार्यालयाला शुभेच्छा देऊन राहिले. नाही तर कसं आहे, एखाद्या ऑफिसचं उद्घाटन म्हटलं की पाच पन्नास रुपयाचा फुला गुच्छ घेऊन जातात आणि सदिच्छा भेट देतात, पण रक्तदान करून भविष्यात एखाद्या रक्ताची गरज पडते या साऱ्या गोष्टीचा विचार करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचे जे मित्रमंडळी आहेत हे रक्त देऊन राहिले. चेहरे पाहा त्याचे रक्तदान करणाऱ्याचे, मला चेहरे लय ओळखचे आहेत, तर रक्त तपासा लागेल कोण्या पद्धतीचं आहे तर. तर असे हे चेहरे आहेत. आता विशेष म्हणजे हे जे दादा आहेत, हे दादा मी पहिल्यांदा फ्रुटी पेतानी पाहून राहिलो. मी काय पेतानी पाहायला आलो हे मला मला माहित, पण हे फ्रुटी पेतानी पाहून राहिलो हे सारे जण या ठिकाणी. विशेष म्हणजे इकडच्या बाजूने आता बी रक्तदान करत आहेत, बाया रक्तदान करतात, म्हणजे लय मोठा विषय झाला बा आजकाल. तर हा कॉन्सेप्ट आज परतवाडा शहरात ब्राह्मण सभा या ठिकाणी राबवणं चालू आहे. एक दादा आहेत, या दादानं आता जे एक पिशवी भरून सध्या रक्त दिलं आहे. दादा कसं आहे, एखाद्या ऑफिसचं उद्घाटन उद्घाटन जर असलं तर संध्याकाळी डीजे गिजे शिशा कळांग फुटतात, एकदम खतरनाक कार्यक्रम राहते. राजीव, मला तर काहीतरी वेगळं वाटणार या ठिकाणी. तर
आता एक आमच्या मित्रमंडळींचा मित्रांचा ऑफिसचं उद्घाटन, त्यानिमित्ताने आम्ही विचार करत होतो की काय काय करायचं. अं, ऑफिसला ऑफिसचं उद्घाटन करतो आहे न- दोन चार जणांना, म्हणजे आपल्या वैयक्तिक लोकांना जेवण देऊन आणि आपलं हे करायचं. पण तसं न करता आम्ही एक विचार केला की रक्तदान करून रक्त तुला भाऊंचा रक्त तुला करायचा, या शहराचा या मतदारसंघाचा एक प्रथम नागरिक अ, आमदार बच्चूभाऊ कडू त्यांचाही रक्त तुला आमच्या रक्तदानातून होत आहे. आणि काहीतरी निमित्त असं आहे की कुठली जरी एक चांगली गोष्ट होऊन राहिलं, याच्यापेक्षा श्रेष्ठ दान कुठलंच नाही आहे. जेवणाचं म्हणा, नाश्त्याचं म्हणा, हे दान तर नेहमीच आपण करत असतो, पण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, म्हणून आम्ही हा पर्याय निवडला.
आणखीन एक दादा आहेत, दादाने तसंही महिन्यातून एक दोन खेप रक्त काढलं, तीनशे सहाशे एम एल काढलं, काहीच फरक पडत नाही. दादा आज अं, काय नेमका कॉन्सेप्ट काय रक्तदान करायचा?
मित्राच्या ऑफिसचं उद्घाटन आहे, त्याकरिता आम्ही रक्तदान करायसाठी इथं आलेलो आहे. सर्व मित्रमंडळी इथे जमलेलो आहे आणि रक्तदान सर्व मित्रमंडळी रक्तदान करत आहेत, त्याला शुभेच्छा देण्याकरिता.
अं, आजच्या ज्या कार्यक्रमाचा आयोजक आहेत दादा, तुम्ही खाली पाहून राहिले चाल, याच्याच आज कार्यालयाचं भव्य असं उद्घाटन आहे, पण या रक्तदान शिबिरात दादा स्वतःही रक्तदान रक्तदान करून राहिले. दादा कसा आहे, एखाद्या ऑफिसचं उद्घाटन जर असं मस्त मोठा डीजे लावला असता, सणान कार्यक्रम ठेवला असता, पण तुम्ही राजू या ठिकाणी रक्तदान करून राहिले, रक्तदान करून बी घेऊन राहिले.
तर आमचा उद्देश एवढाच आहे की जनसेवा करावी. दी वाडेगावकर्स बिल्डर्स अँड डेव्हलपर हे आमच्या अ, भव्य उद्घाटन आम्ही करणार आहे. त्याच्यात पहिले रक्तदानाचा कार्यक्रम जे शिबिर ठेवला आम्ही, त्यासाठी अ, लोकांचा प्रतिसाद पण खूप जास्त दिसत आहे आणि महिले महिला पण खूप जास्त प्रमाणात रक्तदान करत आहे.
अ, दी वाडेगावकर्स हे एक कॉर्पोरेट असल्यामुळं त्याखाली निलय कन्सल्टन्सी, शिवार हे तिन्ही फर्म एका रूफखाली आम्ही अ, द्यायचा प्रयत्न. रक्तदात्यांनी खूप जास्त मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन आम्हाला केलेले आहे. आमची मित्रमंडळी खूप अ, पहिल्यापासून सगळं कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद, आभार.
रक्तदान जर म्हटलं तर आता लोक तुम्ही पाहिलं की फक्त माणसंच रक्तदान करतात, पण मला पहिल्यांदा बाया रक्तदान करून राहिल्या. जरासं मला जराशी पटली नाही गोष्ट, पण मला असं वाटलं की बा ताई जवळ जा, ताई मला की नाही खरंच तुम्ही रक्तदान करून राहिला बा, भल्ला आनंद झाला. काहून बा कसं काय लागले एकदम छातीला माती लावली तुम्ही?
सगळं कार्य काय म- मर्द म्हणजे माणसांनीच करावं का? बाया पण सहकार्य करू शकतात या कार्यात. म्हणून मग आम्ही पण रक्तदान करत आहे. अजून बस.
नोकर म्हणून न वागवता त्यांना देखील त्यांच्या व्यवसायात कसा जम बसेल यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. आणि म्हणून खरं तर निलेशचं यासाठी अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी त्यांना फक्त नोकरीपुरतं नाही ठेवलं, तर आतिशचा भूषण गोवारेचा शिवार्क बिल्डरचा मालक झाला. हरीश देखील एक नवीन कार्यालय, तुम्ही कार्यालयात जर गेला तर तुम्हाला दिसेल एक वेगळा स्टुडिओ तिथे आहे, काम करण्याची एक वेगळी जागा आहे. एक्सपर्टाईज अचलपूर परतवाडासारख्या गावात एक निर्माण झालेला आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या व्यवसायावर जी निष्ठा लागते ती निष्ठा देखील त्यांनी प्राणपणाने जोपासलेली आहे. नुसतं कार्यालय थाटायचं पद्धतीनं अगदी हातावर ज्यांचं पोट आहे असे लोक जे पाचशे स्क्वेअर फीटाच्या प्लॉटचं स्वप्न बघतात, नुसतं पाचशे स्क्वेअर फीटचा त्यांचा प्लॉट असतो, तेवढ्यात त्यांना घर.
आजच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी बच्चू भाऊ या ठिकाणी आले. बच्चू भाऊ, मी सगून आलतो म्हटलं या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन म्हटलं डीजे वाजते, वेगवेगळे कार्यक्रम होतात, तर न्याय या ठिकाणी पाहिला राजो कमीत कमी शे दीडशे पोरांनं रक्तदान करून या ऑफिसचं उद्घाटन केलं. रक्तदानचा संकल्प तर आमचा बच्चू भाऊचा आहे.
खरं तर कार्यालयातून रुग्णालयाची व्यवस्था आहे. अं, फार कमी लोकांना ते जमतं. व्यवहारात सुद्धा सेवा असली पाहिजे आणि सेवेशिवाय व्यवहार नसला पाहिजे, अशी एक साधी अं, या महाराष्ट्राची देशाची परंपरा आहे. आणि मग कुठे जरी असले तर सेवा मात्र डोक्यात ठेवा. आणि ते जवळ निलेश जवळ आणि त्याच्या सगळ्या कार्य पार्टनरने इथं सिद्ध केलं म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यालयातून निश्चितच रुग्णालयात असणाऱ्या रुग्णाच्या रक्तदानाची व्यवस्था शंभर दीडशे रक्त रक्तदात्यांनी रक्तदान करून जे केली त्यांचे सुद्धा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि कार्यालयाचं हे उद्घाटन निश्चितच मला असं वाटतं एक मोठी झेप घेतल्याशिवाय राहणार नाही.
कारण तीनही गोष्टी एकत्र इथं केलेल्या आहे. म्हणजे अलग अलग ठिकाणी जायची गरज पडणार नाही. एका ठिकाणी गेलं का सगळी व्यवस्था या आर्किटेक्टच्या या सगळ्या ग्रुपनं केलेली आहे. त्यांना एक नवीन संकल्पनेची, म्हणजे ही पहिल्यांदा परतवाड्यात होतं, एक चांगली संकल्पना रक्तदानातून निर्माण केली म्हणून शुभेच्छा देतो.